बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ हा पिनकोड नंबर आहे. अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ हा मोबाईल नंबर आहे. प्रथम माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्याला सुरुवात करूया. बदनावरपासून जवळजवळ चौदा पंधरा किलोमीटर भतगड नावाचं हे ठिकाण आहे. खूप प्राचीन आहे. आपण हे ठिकाण अवश्य बघावं अशी मी तुम्हाला शिफारस करेल, मार्गदर्शन करेल. निसर्ग असा मी कुठेही पाहिलेलं नाही आजपासून, असं हे ठिकाण आहे. महादेवाचं स्वयंभू लिंग इथे दोन आहे आणि इथे येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या पण आहे. निसर्गरम्य हे ठिकाण आहे. हा उन्हाळ्यातसुद्धा धबधबा हा हे शिवलिंगावर अभिषेक हा होत असतो. आपण हे बघत असतात. हे बघत असताना याथे या ठिकाणी कुंड आहे. हे कुंडामध्ये अहोरात्र पाणी या ठिकाणी आहे, हे आपण बघू शकतात. असं हे सुंदर ठिकाण आपल्याला पाहायला मिळते आहे. हे बघत असताना आपल्याला अजूनही मी तुम्हाला पुनरपी तिथेच घेऊन जातो. अगदी सुंदर असं ठिकाण आहे आणि असं ठिकाण बघत असताना आपल्याला मी आपण आता या ठिकाणी प्रदक्षिणा मारणार आहोत. प्रदक्षिणा मारत असताना या ठिकाणी आपण हा तलाव पाहू शकता. तलाव बघत असताना या ठिकाणी भरपूर पाणी आहे. इथे एक झाडाचं वेल आहे, अगदी तो आच्छादित आहे आणि ह्यामध्ये तरुण मुला मुली स्नानासाठी सिद्ध झालेले आहे, स्नान करीत आहे. आपण बघत आहात. भरपूर पाणी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि उत्कृष्ट पाणी आणि स्वच्छ पाणी या ठिकाणी आहे. अशा या ठिकाणी असं असताना अखंड रामधून कोटेश्वर धाम याला म्हटलं जाते आणि कोटेश्वर धाम आपण हे बघत असताना या ठिकाणी आपल्याला अत्यंत रमणीय असं ठिकाण आहे. या ठिकाणी आपल्याला आपण डबा गिबा आणला घरून तोही इथे खाण्याला जागा आहे, कारण इथे मोठे हॉटेल वगैरे नाही आहे, खाण्याची सोय इथे नाही दिसत आहे, परंतु अगदी घरून येऊन बघण्यासारखं हे ठिकाण आपल्याला बघायला मिळत आहे. असं असताना हे आपण झाडाचं पर्णकुटी पाहू शकतात, सुंदर असं आहे. असं असं असताना या ठिकाणी कोटेश्वर धाम कोट हार्दिक स्वागत करण्याचा बोर्ड इथे लावलेला दिसत आहे. आपण बघू शकता, सुंदर मंदिर आहे. इथे राहण्याची सोय पण आहे. राहण्याची सोय असल्याने इथे आपल्याला राहता येईल, बुकिंग करता येईल. एकदा तुम्ही अवश्य यावं या ठिकाणी असं मला तुम्हाला सांगावंसं वाटते.
शब्द फुटत नाही इतकं सुंदर मंदिर आहे. भजन कीर्तन करणारे लोक या ठिकाणी बसलेले आपण बघत आहोत. अखंड रामधुनी या ठिकाणी चाललेली आपण बघते आहोत. आवाज इथे भरपूर आहे म्हणून माझा आवाज दबत असेल तुम्हाला, परंतु अत्यंत सुंदर असं कार्यक्षेत्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि भव्य दिव्य या ठिकाणी आपल्याला बघ बघायला मिळत आहे. आपण या ठिकाणी वरच्या मजल्यावर आपण पण चढणार आहोत ओट्यावर. आणि आपण इथे बघितलं तर इथे वाघ सिंह असं पूर्वीच्या ठिकाणी होतं. हे मंदिर सांगितलं जाते की चौदावे इसवी सन चौदाव्या शतकातलं हे मंदिर आहे. घनदाट अरण्य आहे इथे. निसर्ग तुम्ही म्ह म्हणायला गेला तर इतकं अप्रतिम आणि सुंदर आणि शांत वातावरण आहे ह्या निसर्गाचं. चिवचिवाट आहे, चिमण्यांचा चिवचिवट आहे, सगळे पशुपक्षी या झाडावर आपल्याला दिसत आहे. अत्यंत सुंदर असं. आणि या ठिकाणी हे बांधकाम जर आपण बघितलं तर एवढ्या अरण्यामध्ये बांधकाम करणं शक्य नाही, तरी पण स्वच्छ बांधकाम आहे इथे. तळसुद्धा स्वच्छ आहे, स्वच्छतेची कमाल या ठिकाणी आहे. हे पहा, आपण जंगल पाहू पाहू असं. आणि हे म्हणजे जवळच आहे, उ उज्जैनपासून जवळजवळ दीडशे किलोमीटरच्या आत हे आहे, रमणीय ठिकाण आहे. जे काही लोक उज्जैन क्षेत्री येत असेल किंवा महेश्वरकडे इकडे मांडवगडकडे येत असेल किंवा आता आपण जर बघितलं तर महाकालेश्वरच्या दर्शनासाठी येत असाल, पुष्कळसे लोक सिहोरला जातात. सिहोरला जात असताना तिथे अजून बांधकाम वगैरे व्हायचं आहे, परंतु तिथे म्हणजे अंधश्रद्धारूपी जास्त फैलाव झालेला दिसतो. जमिनीवरच महादेवाचे लिंग ठेवले जाते, जमिनीवरच लोक पूजन करतात आणि मग त्याच पूजन तिथे सोडून जातात आणि अनेकांचे प्रवाशांचे, तीर्थयात्रेकरूंचे पाय तिथे लागतात, ते पाय धुळीत उडून जातात. अगदी विदीर्ण असं मनाला छिद्र होणारं असं त्या सिहोरला बघायला मिळालं. मन विषण्ण झालं आणि तिथे व्यवस्थापक वगैरे काही दिसत नाही. परंतु जे पोलीस कार्य आहे ते मात्र तिथे कमालीचे व्यवस्थापक आहे. पोलिसांचं सहकार्य मात्र उत्कृष्ट आम्हाला पण मिळालं आणि त्यांनी पण आम्हाला दाखवलेलं आहे. त्याबद्दल आम्ही तिथल्या पोलिसांना धन्यवाद देत असतो. असं आपण ह्या हॉलमधून फिरत फिरत आहोत. हॉल आहे. पुन्हा आपण जाऊया. आजच्या कार्याला समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्याचं समापन करूया.